कोडगीबाग पूल कोसळल्याने कारवार - गोवा वाहतूक ठप्प. 43 वर्षापूर्वी बांधलेला हा पूल मध्यरात्रीच्या सुमारास कोसळला. रात्री पूल कोसळल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. कारवार गोव्याला जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील कोडगीबाग पूल कोसळला आहे. त्यामुळे कारवारकडून गोव्याला होणारी महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. काळी नदीवरील 43 वर्षापूर्वी बांधलेला हा पूल मध्यरात्रीच्या सुमारास कोसळला आणि एक लॉरी नदीत पडली. पोलिसांनी ट्रक चालकाची सुटका केली असून मात्र याआधी आणखी एक वाहन यामध्ये पडून त्या वाहनाचा चक्काचूर झाला आहे. गेल्या 3 ते 4 वर्षांपासून जुना पूल सदाशिवगडहून कारवारकडे जाण्यासाठी तर नवा पूल कारवारहून सदाशिवगडकडे जाण्यासाठी वापरला जात होता. या दुर्घटनेत एक ट्रक नदीत कोसळला आहे. तथापि चालकाला वाचवण्यात आले असून रात्री पूल कोसळल्यामुळे मोठी दुर्घटना टळली.